तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी तो हुंडाबळी आहे का, तुम्हाला काय वाटतं नेमकी?
वैष्णवी हगवणे हे एक आपलं अलीकडच्या काळात सर्वांच्या समोर आलेलं उदाहरण आहे, परंतु यापूर्वीपासून सुद्धा मराठाच नाही तर सर्वच विशेषतः बहुजन समाजामध्ये ह्या कुरबुरी चालू आहेत आणि वैष्णवी हगवणेचं प्रकरण सध्या तरी हुंडाबळीचं समोर येत आहे. परंतु हा एक त्याचा धागा म्हणू आपण. या पलीकडे सुद्धा आपण आपल्या कुणबी Maratha समाजाबद्दल जरी बोलायचं झालं तरी नवीन पिढीतील अनेक मुलं मुली यांच्यामध्ये लग्न झाल्यापासून कुरबुरी असतात, त्याची अनेक कारणं आहेत. परंतु या निमित्ताने Maratha समाजात प्रामुख्याने तुमच्या नगर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा जो विषय सुरू केलेला आहे की साध्या पद्धतीने अत्यंत कमी खर्चात, महत्वाचं म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता, डीजे बीजे न घेता काल जी काही बैठक झाली ते प्रत्यक्षात यावं, अन्यथा नुसतीच एक प्रतिक्रिया ठरू नये एवढीच माझी इच्छा आहे.
हा, पण ते पूर्ण तुम्हाला योग्य वाटतं, पण समाज म्हणून हे स्वीकारलं जाईल का? ते पण पश्चिम महाराष्ट्रात असो किंवा बागायती पट्ट्यात असो किंवा काय कधी कधी मराठवाड्यातही मोठी लग्न केली जातात, तिथली परिस्थिती त्यांची.
झालेलं आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेशमध्ये हे पुण्याकडून किंवा त्या भागातून आलेलं लोन पसरलेलं आहे आणि खानदेश, मराठवाडा, विदर्भातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती नसतानाही ते चुकीचं जे काही अनुकरण करतायत तो एक भाग झालेला आहे. या विरोधात Maratha सेवा संघाने वेळोवेळी आवाज उठवलेला आहे, बोललेला आहे. तुमचा जो मुद्दा आहे एवढं सगळं करूनही समाज स्वीकारेल का, तर समाज स्वीकारेल, कारण की मोठा समाज सामान्य समाज आहे. परंतु जो समाजातले काही पर्टिक्युलर काही कुटुंब किंवा व्यक्ती हे स्वतःला समाजाच्या पेक्षा मोठं समजतात आणि समाज त्यांच्या पायाशी आलेला अशा पद्धतीने त्यांचं वागणं राहतं. त्यांच्यावर ज्या दिवशी आपण अंकुश आणू त्या दिवशी हे सगळंचं सगळं होईल. Maratha समाजाला गेल्या पंधरा वीस वर्षात अनेकदा आपण आवाहन केलं की लग्न वेळेवर नाही लागलं, खर्चिक असलं तर आपण बहिष्कार टाका, ते सुद्धा आपण करत नाही. पण या निमित्ताने ती हिंमत समाजामध्ये येवो एवढीच एक इच्छा आहे.
पण त्याला राजकीय पुढारी किंवा राजकीय मंडळी यांची लग्न बघितल्यानंतर ते सर्वजण सामान्य लोकही तसंच स्वीकारतात. कुठे राजकीय लोकही याला जबाबदार आहेत का?
अंशतः ते जबाबदार आहेत ना.
कारण की त्यांनी स्वतःहून ठरवलं पाहिजे की आम्ही जिथे लग्न वेळेवर लागणार नाही, साधं होणार नाही, बिना भटजीचं होणार नाही, तिथे येणार नाही. किंवा लग्न वेळेवर लागलं पाहिजे, शंभरच्या वर कोणी जास्त जेवणार नाही, आम्ही तिथे आलो तरी आमच्यासाठी व्ही I P treatment नको, आम्ही वेळेवर येऊ, भाषणबाजी करणार नाही. हे सगळं अनेकदा सांगितलं. आम्ही बारा जानेवारीला सुद्धा दरवर्षी सिंदखेड राजाला सांगतो, परंतु पुन्हा अडचण तीच येते की ते म्हणतात की आमची बिलकुल इच्छा नसते, परंतु लग्नावाले त्यांचं लग्न असो, मरण असो की कुठला कार्यक्रम असो, आमदार, खासदार, मंत्री, आजी माजी कोणी कोणीतरी आल्याशिवाय त्यांना आपलं कार्य सिद्धीस गेलंय असं वाटत नाही. ही जी काही एक सामाजिक मानसिकता झाली, हा जो काही एक रोग झालेला आहे आपल्याला, यासाठी समाज सुद्धा तेवढा जबाबदार आहे.
तर समाज, तुम्ही मध्यंतरी एक शब्द वापरला होता की Maratha समाजात माज दाखवला जातो.
बरोबर आहे.
म्हणजे
तर समाजात म्हणल्यापेक्षा काही लोक, मगाच मी सांगतो, ते इतके मोठे झालेले आहेत, इतके मोठे झालेले आहेत, त्यांचा माज एवढा मोठा झालेला आहे की ते समाजाला तुच्छ समजतात, बिलकुल काही करत नाही.
हो.
आणि त्यामुळे आपण स्वतःहून जणू काही त्यांच्या पायावर जातोय अशी त्यांची एक मानसिकता झालेली आहे. आणि या निमित्ताने ती चर्चा सुरू झालेली आहे आणि थोडाफार का होईना फरक पडेल असं मला वाटतं. पण हा एकमेव आपल्या Maratha समाजासमोरचा मुद्दा नाही. आज पोरांची बेरोजगारी, शिक्षणापासून बाबी जशा दूर आहे तशा तरुण पोरं लग्न झालेले किंवा बिनलग्नाचे सुद्धा दारूच्या जे आहारी गेलेले आहेत, बरेचसे तरुण पोरं लग्न होऊ नये दारू दारुडे झाल्यामुळे काही काही कुटुंबामध्ये नवरा बायकोमध्ये त्या सुद्धा कुरबुरी आहे, त्याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे आपण. बाकी इतरांचे कारण आहे.
पूर्वी पूर्वी लग्न सोहळे साधे होत होते, दोन दिवस लग्न सोहळे होत होते, दोन तीन दिवस. आता एकाच दिवसात लग्न सोहळा करा ही एक मागणी आहे किंवा आचारसंहिता आहे. आणि दुसरी म्हणजे प्री वेडिंग, यावरही अंकुश आला पाहिजे असं ते नगरच्या समितीचं म्हणणं आहे.
तर सर्व सगळीकडे सध्या या निमित्ताने चर्चा सुरू झाली. मुलगा मुलगी पाहण्यापासून ते अगदी हनीमून पर्यंत काय काय असावं याच्यावर चर्चा झालेली आहे. सगळीकडे चर्चा होतात, पण लोक ऐकत नाहीत, त्यांच्यावर आपला अंकुश नाही, हा महत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे प्री वेडिंग असो किंवा काही असो, आता बघा कोरोना झालामध्ये, कोरोनाच्या काळात पाच लोक, नवरा नवरीकडचे दोन दोन लोक आणि नवरा नवरी, नो भटजी नो जेवण, सगळ्यांची लग्न थाटामाटात झाली, मुलं मुली झाले, सुखी आनंदात आहे. आणि ज्या ज्या लोकांकडे हरामाचा नंबर दोनचा पैसा आहे त्यांनी वाट पाहत पाहत पन्नास टक्के लग्नही तुटले आणि पोरही म्हातारे झाले. त्यामुळे हा जो एक भाग आहे हे खरं आहे की ज्यांच्याकडे विनाश्रमाचा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे आलेला अतिरिक्त पैसा आहे त्याचा हा माज आहे काही लोकांचा. तर काही लोक लोक काय म्हणतील म्हणून सुद्धा तसं करायला जातात, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Maratha समाजातील महिला, जोपर्यंत महिला ठरवत नाहीत की आपल्या कुटुंबात आपल्या समाजात सर्व रीतशीर साधेपणाने झालं पाहिजे, तोपर्यंत पुरुष मंडळी खूप काही करू शकणार नाही.
हम्म.
त्यामुळे महिलांचं आता ते सगळ्या बैठकी झाल्या, चर्चा होतात, स्टेजवर लोक बसतात, चार दोन महिला नावापुरत्या तिथे नेहमीच्याच सगळीकडे असणाऱ्या बिचाऱ्या असतात, परंतु कुटुंबातील संपूर्ण कारभार पाहणाऱ्या महिलांपर्यंत हा विषय जात नाही.
हम्म.
त्यामुळे जोपर्यंत महिला ठरवणार नाहीत वेळेवर लग्न, आता ती हळदी नावाचा प्रकार तिकडच्या त्या कोकणा बिकणातून आमच्या इकडे पार गोंदिया चंद्रपूरपर्यंत पोहोचला. तर हे चांगलं असलं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आपलं, पण जे चुकीचं होत आहे ते थांबवण्यासाठी समाजाला ती ताकद मिळो एवढीच इच्छा आहे.
आणि मग ह्या म्हणजे आपले लग्न साधे पद्धतीने व्हावे, कोर्ट मॅरेज व्हावे, यासाठी तरुण तरुणींनीच पुढाकार घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटतं की?
तरुण तरुणी तर घेतलाच पाहिजे, परंतु बरेचसे लग्न आता पालकांच्या सुद्धा इच्छेखातर मोठे मोठे होतात. पोरं जरी तयार असले तरी पालक तयार नाही. ही दोन्ही बाबूची पन्नास टक्के अशी पन्नास टक्के तशी अशी बाब आहे. पण पोरांनी जर ठरवलं तर अत्यंत उत्तम. तर हा आता एक प्रबोधनाचा काळ आहे, सगळीकडे चर्चा होईल, लग्नाचा काळ येईल त्यावेळेस परिस्थिती काय होते बघू. त्यामुळे अगदी तिथीपासून आहे, वेळेपासून आहे, भटजीपासून आहे, अनेक प्रश्न आहेत. एवढंच नाही तर लग्नाचे सुद्धा इव्हेंट करण्याची पद्धत Maratha समाजामध्ये आलेली आहे.
हम्म.
मायबाप किंवा कोणी मेल्याचं दुःख कमी असतं, परंतु आपल्याला त्याचा शो करता आला नाही त्याच्याबद्दल त्यांना जास्त वाईट वाटतं, असं सुद्धा झालेलं आहे.
हम्म. पण यातून एक मुद्दाही पुढे आला की म्हणजे मुला मुलांशी चर्चा करताना की लग्न सोहळे हा व्यावसायिक व्यावसायिक समारंभ झालेला आहे किंवा व्यव यातून व्यवसाय वृद्धी होते, मग लग्न साधे केले तर लोकांचे व्यवसाय कसे चालतील हा मुद्दाही पुढे पुढे येतो किंवा चर्चेला जातोय.
Maratha समाजातील लग्नात जे काही पंधरा वीस प्रकारचे इव्हेंट्स होत असतील त्यातला कोण किती पैसा मराठ्याच्या घरात जातोय?
हा. हं.
बिलकुल नाही.
हा.
आणि जे मराठेच नाही तशा उद्योजकांचे, व्यापाऱ्यांचे, व्यावसायिकांचे, टीव्ही सिरियलवाल्यांचे आम्हाला काय घेणं देणं आहे?
हम्म.
त्याच्यापेक्षा शिक्षण चांगलं मिळत नाही, राहायला घरं नाही, अशा गोरगरिबांना चांगल्या पद्धतीने काहीतरी करून द्या ना, त्यासाठी तो पैसा वापरा.
हो, म्हणजे गावातल्या गावाच्या विकास कामासाठी होऊ शकतो.
कसं आहे, हा विषय खूप खूप वादविवादाचा आहे.
हं.
आपण कधीतरी बोलू. मी आता परदेशात आहे, नंतर केव्हा तरी बोलू तुमच्याशी.
लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल खेडेकर साहेब धन्यवाद.
धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.